तर गाईस, दरवाजा चिपकलाय खाली, गम मुलं पट्टी बिट्टी घेऊन काढतंय. असा कसा आर्टिस्ट समजत नाही मला. तर हॅलो गाईज, स्वागत तुमचा असेल व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग शूट करते खास डायरेक्ट सार्थकच्या घरातून, कारण की मी आता इथं किल्ला बनवला, म्हणजे सार्थकच किल्ला बनवणार होता, थोडीशी मदत केली त्याला आणि ब्लॉग पण बनवला असता. पण तुम्हाला काय सांगू, पाऊस आलेला, त्यामुळे मला दाखवतो पाऊस पडतोय बाहेर. तर पाऊस पडतो तर सार्थकने जरा आतला काम करायला घेतलाय. तर बघा, आतला काम म्हणजे किल्ल्याच्या आतला काम. इथं महादरवाजा बनवायला घेतलाय, दिसतं का भाई? दाखव जरा महादरवाजा. बघा, महादरवाजा बनवायला घेतला. तर पाऊस पडतोय तर तरी आतलं काम करायला घेतलाय. आणि हा तुटला पण महादरवाजा, थोडासा बिघडला, इथं चिपकून राहिला तो स्टिकनी. तर त्याने दुसरा बनवायला घेतलाय. आपण तुम्हाला दाखवतो, पाऊस पडतो बाहेर. तर आता ब्लॉग बनवतो मस्त. काय नाही, पावसाळा ते मान्य नाही ब्लॉग बनवायचा किंवा किल्ला बनवायचा. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो तरी पण कसं पण बहुतेक पार्ट टू बनवायला लागेल आता. दाखवतो तुम्हाला, पाऊस पडतोय बघा बाहेर. हे बघा गाईच, जरा काय बोलायचं आता. हा का वार नाही, तारीख नाही, काय नाही, गाडा गाडा लागला. बघा, इथे किल्ला बनवायला घेतला होता, पण पावसाने वाट लावली. पहिले आम्ही पण लहानपणी किल्ला बनवायचो. आमच्या लहानपणी झाला, उठा उठा दिवाळी आली ना भाई. पण आता काय करणार, जसं जसं मोठं झालो तसं तसं ती मजा राहिली नाही आता. पहिले किल्ला बनवायचो, फटाफटा का वाजवायचो, काय काय, ती मजा नाही राहिली काहीच. दरवाजा किल्ल्याला लावायचा तरी घराला लावून टाकला. नशीब नशीब तोटला पण काहीच. हे बघा,
काय तुझं?
शे एवढी मेहनत वाया गेली. आता परत नवीन बनवायला लागेल का?
परत नवीन नाही बनवावं लागणार.
मग तेवढा भाग कापून
एक तर मग ह्यो पीस नवीन बनवायला लागेल.
गाय आता नवीन दरवाजा बनवायला लागेल. त्याचं लक्ष कुठं होता काय समजलं नाही त्याला. ठीक आहे काय, आपण नवीन बनवू, एवढा काही टेन्शन नाही. तसं बाहेर पाऊस पडतोय बघा, जोराचा पाऊस आलाय. त्याला काय बोलायचं काय या पावसाला भाई? भाई आता काय बोलणार, बघा टाइम आहे का पाऊस पडायचा? दिवाळी आली दोन दिवसावर, आजची तारीख आहे सोळा. हे बघा, सतरा अठरा तारखेला धनत्रयोदशी. लोक फटाके कधी वाजवतील आणि काय काय करतील. असा कुठे पाऊस? What is दिस यार, शे. हे बघा काय, लगेच दुसरा लगेच दुसरा बनवायला घेतोय लगेच.
थांबणार नाही तो. आता थांबायचं नाही, लढत जा रे लढत रा, आता थांबायचं हा. बघा तर लगेच जागे नवीन. हा बघा, हा दुसरा एकला तुटलेला, हा तुटलेला, लगेच नवीन पाहिजे जागेवर काम. काही काय बोलायचं का?
सध्या तरी काय बोलायचं नाही.
मग पप्पी देऊन टाक एक गाईज लोकला कडक. गाईज बघा, ह्यो तुटला होता, बाईने लगेच दुरुस्त करून बसवला, पण मागं पण जॉईन केला. अजून याचा बराच काम बाकी आहे. इथं पण येईल, इथं पॅक, या साईडला पॅक, वरून पॅक, मग इथं कौलं येतील, मग इथे घुमट, इथे घुमट, घुमटच बोलतात ना मामा, घुमट. आणि मग इथं वरती एक भगवा झेंडा येणार. मग तो जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला दाखवीन. आता एवढा बघून घ्या, होते ब्लॉग मोठा होईल. आपण पार्ट टू करूया जाऊ. काय बोलतो भाई, तुला काय बोलायचं आहे?
पार्ट टू मध्ये सर्वात महत्वाचं काम असेल.
ठीक आहे, पूर्ण दाखवू आपण त्यांना
हा, जवळजवळ पूर्णच बघायला भेटेल किल्ला शंभर टक्के उद्या.
किल्ला शंभर टक्के. कधी उद्या का? ठीक आहे गाईज, यो ब्लॉग बघून घ्या तुम्ही उद्या, मग तुम्हाला तो पार्ट टू परवा बघायला भेटेल. गाईज हे बघा, ही एक भिंत लावलेली आहे, ही एक तुम्हाला बोललो होतो, वरचा पण पॅक झालेला आहे. हे बघा एवढं काम झालं आहे. गाईज फायनली दरवाजाचं काम आम्ही अर्धा ठेवलं आहे, महादरवाजा. आणि जसा ह्यो बाहेर आला परत पाऊस ठेम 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 पडायला लागला. तर समजत नाही नक्की याच्यात काय आहे, काय काय विषय समजत नाही नक्की. तर बघू ते काय करायला काम घ्यायचं का, काम घ्यायचं ना करतात ना, फिक्स आहे काय आता करायला.
यायचं मग आता करायचं. डोईने घातलंय काही देव बघ आम्ही.
नाच एक नाचून दाखव, गमेला गमेल घेऊन नाचून दाखव. ढंग टक टक टक, माझ्या डोईवर भरली घागर रे भरली. सो गाईज फायनली काम चालू केलेलं आहे सार्थक बाईनी. बघूया कधी किल्ला बनवून होतोय. आजची तारीख सोळा आहे. मला वाटतं दिवाळी झाल्यावरती बघायला भेटेल असं वाटतं मला अंदाज.
दोन दिवसात किल्ला रेडी होईल.
किती गाईज बघा, दोन दिवसात बोलले.
दोन दिवसात, दोन दिवसात.
ठीक आहे, दोन दिवसात बघूया आपण किल्ला होता का कंप्लीट करून. तर गाईज बाईने आता एक ब्लॉक आणलाय डायरेक्ट सिमेंटचा, एवढा मोठा, बघा किती मोठा आहे बघा. पहिली पायरी ठेवलेली आहे, मला असे तीन पायरी येतील वाटतं. ही एवढी एवढी आखला एवढ्यापर्यंत होईल किल्ला.
ह्याच्या खाली विटांचा सपोर्ट टाकायला पाहिजे उभा.
असं त्याच्या खाली का
ह्याच्या खाली हे बघ, एक स्टेज एवढी महाराजांसाठी, त्याच्यानंतर एक एवढी स्टेज अशी नुसती तिथून खाली यायला, आणि त्याच्या खाली एवढा एवढा स्पेस राजवाड्यासाठी, आणि त्यातून खाली डायरेक्ट पायऱ्या जमिनीवर.
राजवाडा.
डायरेक्ट म्हणजे रस्त्यावर डायरेक्ट.
हा, रस्त्यावर.
अरे तिथे तुकडे होते ते
कुठला किल्ला आहे?
रायगड.
रायगड.
तुकडे होते ते हाताने पाहिजे होते सार्थक.
गाईज रायगड किल्ला बनवतो भाई. बघूया आपण आता कधी कंप्लीट होईल,
तुकडे तिथे आणायला पाहिजे होते तिथले.
हे याला तोडू.
बघत राहा फक्त. तर गाईज प्लॅनमध्ये चेंज झालाय जरा, आता खाली उठे ठेवलेत.
आहे तिकडे.
आता एक स्टेप अजून वाढेल गाईज आणि किल्ला अजून मोठा होईल आपला रायगड. मग तुम्हाला बघायला भेटेलच, लास्टपर्यंत बघत राहतो व्हिडिओ. भाई असा बनवशील ना, नाद करते काय.
हा, स्टार्टिंग बघू नका, एंडिंग बघ.
एंडिंग बघा. हे काय असतं तू बावलट, बघ कशी बघते बघा. हे नाही
असं का राम राम.
नमस्कार कर, नमस्कार कडे कर, नमस्कार कर त्याला, नमस्कार कर
नाही.
पुढे कर आता नमस्कार.
लय मशागत चालले गाईज, लय मशागत. <laughs> तर त्याला तोडायची
आणि आमचे आमचं
नाद करते काय. कर ना कराटे चॅम्पियन आहेस ना तसं, पण तू तुला बेल्ट आहे ना तुझ्याकडे कराटेचा. ओ my God,
इथून पण येतात.
दोन्ही साईडची कर ना त्याला खड्डा.
थोडा थोडा काढ.
अशी ठोकायला पाहिजे होती रे तिला, अशी उभी ठाक ठाक ठाक.
बे टोकाला आता तू चिनी होती ना,
चिनी आपल्याकडं होती पण आता ती नाही ना.
भेटणार ना मग आता चूक बी काय.
हा, चूक पण जमल मोठी.
गाईज हे बघा मटेरियल खजाना भेटला आपल्याला.
आम्ही ऑलराऊंडर.
याच्यामध्ये नक्कीच काहीतरी भेटेल आपल्याला. हे बघा भेटलेली आहे, तोडलेली आहे पण इकडे ही भेटली आणि आधीच तोडली बाईने एका फटक्यात. कराटे चॅम्पियन बघा. <laughs>
हात आपला साधा आहे का?
मग कशाला मग हातोडी घेतलेली, हाताने तोडायची होती.
हे बघा, कटो कट.
मग चिनी भेटली आणि बाईने तोडून टाकला.
ही उचल महाराजांची मूर्ती.
मूर्ती नको दाखवायला. गाईज बघा एवढी हाईट येईल, दाखवतो राहूनच गेला. हे बघा इथं स्क्रीन लावले बाईनी. बघा
मॅप मॅप.
यो मॅप आहे आणि इथं बघून सर्व बाई काम चालू आहे बाईचा.
मेजरमेंट बघा, मेजरमेंट डायरेक्ट आपला मेजर साधा आहे.
परत मेजरमेंट घेतला बाईनी, आता परत तोड. आता लागलच नाही थोडी, आता लागत नाही बाई.
चिनी लागला आता.
आता चिनी लागला, आता दाखव ना तोडून, आता तोडून दाखव ना बाई.
आता बोर्डाचा पेपर आहे भाई. मागाशी सामायिक परीक्षा होती, आता वार्षिक पेपर आहे.
आता वार्षिक आहे का? ठीक आहे गाईज, आम्हाला दाखवतो. एक चिनी आलेली गाईज, बघू आता कसं तोडतंय बाई. याला सगळी काम आहेत आणि आर्टिस्ट उगत ना बोलत त्याला, ऑलराऊंडर आहे तो. बघा
खालचं ना खालचा.
स्केच हे होते, स्केच बनवतं, फुल पेंटिंग विंटिंग. आता किल्ला बनवायला घेतले तो पण बघा चिनी हातोडी डायरेक्ट मेस्त्री काम करतोय सध्या तो.
काका,
ब्लॉग ब्लॉग नाही बनवत, पण यूट्यूबला व्हिडिओ बनवतो.
काका, याला फटका मारला तर हा खाली
एडिटर तर आहे तो. माझा थंबनेल अख्खा तोच बनवतो. भाई, काय बोलायचं का थंबनेलबद्दल?
थंबनेलचं काम बाईचा आपल्याकडे असतो, काय विषय नाही.
हां, ए फुकाट नसतं भाई.
हा फुकट नसतो.
दोन समोसे,
दोन समोसे, चटणी पण असते समोसे, मिरची,
मिरची पण असतं. येस. नाही काहीच मस्ती चालले, नाही काहीच मस्ती चालले फक्त, असं काय नाही.
हिरवी चटणी, लाल चटणी.
पण थंबनेल तोच बनवून देतो मला.
आणि ठेव.
बाकी गोष्टीत फक्त थंबनेल तो बनवून देतो, बाकी मी सगळं एडिट करतो. पहिला माझे दोन तीन ब्लॉग त्यांनी एडिट कर केलेत ना रे भाई?
पहिलं एक केलंय बहुतेक, तो पण अर्धाच केलाय मी सगळा, फक्त सांगून दिला का असं असतं म्हणून.
पहिले एक दोन ब्लॉग त्याने एडिट केलेत, बाकी सर्व नंतर मीच सुरुवात केली. फक्त त्याने मला सांगितलं कसं काय असतं, मग नंतर मी लगेच, हा जरा मी या इंडस्ट्रीमध्ये लेट आलो ब्लॉगिंगच्या.
असा बाई इंडस्ट्रीमध्ये जरा लेट आला ना म्हणून.
जर तरी सरकार आलं असतो ना आधीच, चार वर्ष आधी.
तेव्हा जर आपण चालू केलं असतं ना बाई, मी पण तरी वर्षभर एक चालू केला, दोन तीन व्हिडिओ टाकल्या, परत बंद झालं.
मी कंटिन्यू नाही राहिलो ना मागच्या वर्षीपासून, आता वर्ष होईल पाहिजे पुढच्या महिन्यात.
मी तरी मागच्या वर्षी कुठं होतो, पहिले दोन तीन टाकल्या त्या इंस्टाला होत्या त्या,
गाईस परत पाऊस आलाय. काय बोलू, हे बघा टेम्प पडतात बघा पाण्यात. हा बघू किती वेळ आपल्याला करायला भेटतंय, कारण की पाऊस आला तर परत घरात जायला लागेल, मग परत आतलं काम करायला लागेल आपल्याला.
परत घरातलं काम करणं
ठीक आहे, बघत राहा व्हिडिओ, लाईक करा. वार्षिक परीक्षेमध्ये भाई जरा कॉपी करतोय. <laughs> वार्षिक परीक्षेमध्ये भाईने कॉपी केली जराशी, थोडासा ठीक आहे, एवढं चा चुल चुकतंय मेजरमेंट, चालतंय.
इकडनं मार.
काय प्रॉपर काय तो मिस्त्री नाही, मिस्त्रीच असणार काय असतं नाही काम कर करणार
काय माहिती मी,
मिस्त्री.
मिस्त्रीत ना, मग मिस्त्री काम कर.
त्याला एक्सपिरियन्स नाही तेवढा.
गवंडी.
गवंडी, गोवंडी मानखुर्द
हम्म. जंपूर.
झालेला आहे गाईस तोडून.
ते टेस्ट वीट लाव त्याच्याबरोबर
पण आता काम कितपत होईल सांगू शकत नाही, कारण की पावसाने परत हजेरी लावलेली एकदा.
आणि परत पावसाने सुरुवात.
पावसाचा पण शेवटचा पेपर राहिलेला, पावसाला लागलेली किटी,
<laughs> हो, त्यांनी लास्ट पेपर सोडवला नव्हता
परत आलाय सोडवायला आला.
म्हणजे तिकडं आहे का इकडं आहे?
<laughs> म्हणून तो आताच पडतोय.
गल्लीत अं,
गाय बघा इथं कुत्रीची पिल्ली बाहेर आलेत, बाहेर आलेत म्हणजे तिला आताच पिल्ली झाले जस्ट. पण काय करणार बिचारे, पावसामुळे रडतायत ते, रडतात म्हणजे बघ
अरे काय पाणी भरलं इकडं,
नाही.
इथं पाणी भरलं त्याच्यामुळं ते इकडं आणले तुम्ही.
हे बघा इथं इथं ती झोपायची कुत्री इथं, पण इथं भरलाय पाणी आता. ते बिचाऱ्यांनी बाहेर आणले, ते आता जागा शोधतंय
मग त्याच्या खाली तिकडं ढकलायला पाहिजे होतं त्याला.
प्लावडच्या मागं. गाईज हे बघा कुत्रीचा पिल्लू, तर मागासपासून लय रडत होता, पाऊस पडला इथं साचला होता.
आली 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 आली.
आपण त्याला ते नीट सेफ जागी ठेवूया. त्याची मम्मी पण आलेली आहे. तो खाली खाली हे खाली खाली हम्म उचलू नका, तिथंच बस. हे बघा इथं पाणी.
तो तो घे, ते दोन तीन घे नीतू.
गाईज मस्त इथं कुत्रीला ते आणून ठेवला होता पिल्लू, कुत्री पण आली, ती परत उचलून घेऊन गेली तिकडे बघा, ती तिकडे घेऊन गेली. आता इथं चार पिल्लं आहेत, हे का इथं चार पिल्लं आहेत आणि अजून ती आता एक तिकडे घेऊन गेली. तर काय करणार, चांगल्या ठिकाणी जागा दिली चांगली मसाला तर घेऊन गेली. थांबा आपण आता परत बघू काय विषय तिचा. ते एक जागा राहत नाही. आणि आपल्या इकडे किल्ल्याचं काम चालूच आहे अजून कंटिन्यू. हा बघा वा, सेटअप चालू आहे, सेटअप.
इथून पायऱ्या इथं, इथं एक दरवाजा बाहेर बघायला, आणि इथून सरळ पायऱ्या जातील इथं, इथं एक दरवाजा त्या साईडला बघायला,
न्यायचं का दुसरा न्याला?
हां,
आणि मग इथून येतील पायऱ्या खाली इथं, आणि इथून मग सरळ आपल्या महादरवाजाकडे.
अच्छा, आणि तिथून मग सरळ खाली इकडं. ओके, हे बघा मॅप बघा परत एकदा गाईज, काहीतरी मॅप आहे.
ह्याला मला वाटतं जरा बारीक करायला लागेल.
पण पाऊस आले गाईज,
पाऊस आले का?
वल्लाच होईल ना पाऊस आला तर.
गाईज पाऊस आलाय तर दाखवून ठेवलाय आता काम. आता सध्या बांधकाम बंद आहे कारण की आमचं सिमेंट पण घट्ट होईल जास्त.
आता फर्निचरचं काम चालू करायला लागेल.
आता फर्निचरचं काम चालू करायला लागेल आपल्याला, दरवाजा बिरवाजाचं काम करायला लागेल. मिस्त्रीने हातपाय धुतल्यात मिस्त्री.
किती झाले? पाच वाजले आता. आता बोलते ओव्हर टाइमला नाही थांबत.
मजुरी द्यायला लागेल दिवसाची गाईज. ठीक आहे, तर गाईज ही व्हिडिओ आता एवढीच होती. आता पार्ट टू तुम्हाला बघायला भेटेल. आता ब्लॉग एंड करतो, आपण भेटतो डायरेक्ट पार्ट टू मध्ये. बघत राहा ब्लॉग. Bye bye.